गणेशवाडी येथे श्री भगवान महावीर जयंती उत्साहात साजरी. पालखी मिरवणुकीमध्ये जैन बांधवांच्या सह महिलांचा मोठा सहभाग. गणेशवाडी या महाराष्ट्राच्या सीमेवरील गावामध्ये भगवान महावीर यांची जयंती अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. गणेशवाडी माळभाग आणि गावभागामध्ये असणाऱ्या जैन बस्तीमध्ये श्री भगवान महावीर जन्मोत्सव सोहळा उत्साहात पार पडला. गणेशवाडी येथे भगवान महावीर जयंती भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. गणेशवाडी येथे गावभाग आणि माळभाग असे दोन ठिकाणी जैन बस्ती आहे. दोन्ही बस्तीमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जैन बस्ती परिसरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाईने सजावट करण्यात आली होती. शिवाय रांगोळ्यांनी परिसर सजला होता. श्री भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त सकाळी भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने जैन श्रावक सहभागी झाले होते, तर महिला भगिनींनी मंगल कलश घेऊन या पालखी मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या होत्या. गणेशवाडी माळभाग आणि गावभाग या दोन्ही ठिकाणच्या बस्तीमध्ये भगवान महावीर यांचा जन्मोत्सव महिला भगिनींनी साजरा केला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडले. बोलो महावीर भगवान की जयच्या गजराने गणेशवाडीतील वातावरण भगवान महावीरमय झाले होते. महानकार्य न्यूजसाठी गणेशवाडीहून मोहन जमादार.